या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत तुम्हाला तुमचा सोनार कसा लुटतोय ते. ही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, पूर्ण बघा आणि तुमच्या जवळच्या नातेवाईकांना नक्की शेअर करा की तुमचा सोनार तुम्हाला कसा लुटतोय हे तुम्हाला कळत नाही. विश्वास सगळे सोनार अचीव करतात हा शब्द असं कधीच नाही. तुम्हाला वाटत असेल तुमचा सोनार जुना आहे, तुमचा सोनार तुमचा मित्र आहे, तुमचा सोनार तुमच्या आधीपासून ओळखीचा आहे, तुमच्या आईवडिलांचा ओळखीचा आहे किंवा तुमच्या आत्ता तर ओळखीचा झाला आहे आणि तो तुम्हाला सहज उधारी देतोय, खूप विश्वासाने तुम्ही त्याच्यात जाताय, पण तुमचा सोनार तुम्हाला कसा फसवतोय हेही तुम्हाला सांगतो. सगळे सोनार सारखे नसतात, पण सगळे सोनार विश्वासू नसतात हेही लक्षात घ्या. तर चला ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस तुम्ही सोना खरेदी करायला जाताय तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्या, सरकारने सुद्धा या गोष्टीकडे लक्ष लावलं आहे की तुमचा सोना हा तो चोवीस कॅरेट नसेल तर तुम्ही तेवढे पैसे तुम्ही सोनाराला देऊ शकत नाही. आपल्याकडचे सोनार पहिले काय करायचं सांगतो, तर सोना चोवीस कॅरेटचा नसेलही तर तरीही सुद्धा त्याच्यातनं चोवीस कॅरेटचे पैसे घेतले जायचे. जे आता आपण बोलतो ना एक लाख सोळा हजार वीस हजार सोना गेला आहे, तो चोवीस कॅरेटचा भाव आहे गाईज. चोवीस चोवीस कॅरेटचा भाव आहे, आज आपल्याला लागू झाला आहे. पण तुम्हाला सांगतो, आपला सोना आहे ना, जो सोना आपण दागिन्यांमध्ये घडवतो तो बावीस कॅरेट, अठरा कॅरेट या रेंजमध्ये असतो, कधी चौदा कॅरेट, सोळा, वीस कॅरेट या रेंजमध्ये असतो. कॅरेट हा चोवीस कॅरेट प्युअर सोना कधीच दागिन्यांमध्ये नसतो, कारण की जर सोन्याला वळण द्यायचं झाला तर सोन्यामध्ये मिक्सिंग करावी लागते आणि सोना हा बावीस कॅरेटमध्ये, अठरा कॅरेटमध्ये बनला जातो आणि तेव्हा दागिने बनले जातात. म्हणून मेकिंग चार्जेस घेतात, त्याचेच घेतात आणि ते मेकिंग चार्जेस आपण देतो. विषय तो आपण नंतर बघू मेकिंग चार्जेसचा, पण तुम्हाला सांगतो, जर तुमचा सोनार विश्वासू असेल तर तुम्हाला जो सोना कॅरेटचा दिलेला आहे, तुमच्या hallmark सरकारने आता लागू केलेले आहेत, hallmark बघून तुम्ही सोना समजू शकता किती कॅरेटचा येतो. तर बावीस कॅरेटचा सोना असेल तर तुम्ही बावीस कॅरेटच्या नुसारच त्याला पैसे दिले पाहिजे एक तोल्याचे सोन्याचे. अठरा कॅरेटचा सोना असेल तर अठरा कॅरेटचे तुम्ही त्याला पैसे दिले पाहिजे एक तोल्या सोन्याचे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही खरेदी कराल तर तुमचा फायदा आहे. तुमचा सोनार तुम्हाला उधारी देईल, पण चोवीस कॅरेटच्या पैशाने जर देत असेल तर तुम्ही फसले जाताय गाईज. सोना प्युअर चोवीस कॅरेट फक्त तेव्हाच घडेल जेव्हा तुम्ही गोल्ड कॉईन घेताय, कारण की गोल्ड कॉईनला कुठलाही आकार उकार दिला जात नाही, त्याच्यामुळे गोल्ड कॉईन फक्त चोवीस कॅरेटचा असतंय. म्हणून तुम्हाला सांगतो, जर ज्या सोनाराच्या दुकानामध्ये चोवीस कॅरेट, अठरा कॅरेट, वीस कॅरेट, बावीस कॅरेटची पाटी नसेल लावलेली, बावीस कॅरेटचा भाव काय आहे, अठरा कॅरेटचा भाव काय आहे, अशा सोनाराच्या दुकानामध्ये जाऊच नका. तो जो तुम्हाला चोवीस कॅरेटच्या सोन्याच्या भावाने जर तुम्हाला सगळे दागिने विकत असेल तर त्याच्या दुकानात जाऊच नका, किती जुना तुमचा विश्वासू सोनार की नाही असत. पण जर तुम्हाला चोवीस कॅरेटच्या सोन्याच्या भावाने जर तुम्हाला तो गंडवत असेल तर त्याच्या दुकानात जाऊ नका. ज्या दुकानामध्ये चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, वीस कॅरेट, अठरा कॅरेट, चौदा कॅरेट या भावांची पाटी लावलेली असेल ना, त्या दुकानामध्ये तुम्ही जा, तिथं तुम्ही सिलेक्ट करा की माझा सोना बावीस कॅरेटचा आहे, मला बावीस कॅरेटच्या नुसारच रेट लागला पाहिजे, तर तुमचा पैसा तुम्हाला वाचेल. कारण की माझे आगरी बांधव जेवढे आहेत, जेवढे मराठी बांधव आहेत, त्यांना मी एकच सांगतो की तुम्ही या गोष्टींकडे कधी लक्ष लावत नाही आणि तुम्ही इथं तुमची फसगत होते. आपल्या कित्येक लोकांना आनंदाचा क्षण असतो तो सोना घेणं किंवा दागिना घेणं, तिथं लोकं ही बारीक गोष्ट विचारात घेत नाही, पण ही बारीक गोष्ट नसून खूप महत्त्वाची गोष्ट आहे. इथं तुमचे लाखो रुपये वाचले जातात.
काही जण दहा दहा तोल्याचं सोना घेतात आणि भाव देतात चोवीस कॅरेटचा. काही ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही या गोष्टीकडे लक्ष लावा, तुमचे खूप सारे पैसे वाचले जातील. कारण की जेव्हा दुसरा पॉईंट सांगतो, जेव्हा तुम्ही सोन्या विकायला जाता तेव्हा हेच सोनार तुमच्या इथनं घट घेतात. कुठली घट घेतात की जी मिक्सिंग केलेली असते बावीस कॅरेटमध्ये, अठरा कॅरेटमध्ये, ती घट घेऊन तुमचा सोना विकला जातो. मग तुम्हाला सांगतो घट किती घेतात. नॉर्मली घट आपण समजू शकतो की तिचा मिक्सिंग केलं ते घेताना चोवीस कॅरेटचे पैसे घेणारा भाऊ तुम्हाला घेतील, पण देताना तुम्हाला घट देऊनच पैसे देतील. मग ते घट घेतात, त्यांना म्हणजे पैशाची किंमत त्यांच्या फक्त पैशांची किंमत, आपल्या पैशांची किंमत नाही हे त्यांना वाटतंय. चला ठीक आहे, तरीही मान्य केला. पंधरा टक्के घट फार फार तर आपण समजू शकतो की पंधरा टक्के घट आपण फार फार समजू शकतो. जर एका तोल्याची किंमत शंभर रुपये असेल तर फार फार पंच्याऐंशी रुपये तो आपल्याला देतो, आपण इथपर्यंत मान्य करू शकतो. पण काही सोनार आपल्या अडाणीपणाचा फायदा घेतात आणि तुम्हाला सांगतो ही घट वीस पंचवीस तीस तीस टक्के घेतली जाते. इतकी भयानक घट घेतली जाते, आपल्याला समजून येत नाही. तो आपल्याला जातो, आपण दागिने देतो, सांगतो आपण मोडाचा आहे मला, आणि आपण त्याला बोलतो की मला याचे पैसे दे, तो सांगतो एवढे एवढे पैसे येतील. आपण कधीच विचार करत नाही की यांनी घट किती घेतली. आपल्याला वाटतं की यांनी दहा टक्के घट घेतली, पंधरा टक्के घट घेतली, पण त्याची घट असते पंचवीस पंचवीस तीस तीस टक्के घट असते. चला तो सोन्याचा डायमंड वगैरे काढतो, डायमंड काढून तिसरा पॉईंट म्हणजे जो सोन्याचा जो डायमंड काढतो, डायमंड काढून सोना वितलवतो आणि मग तो प्युअर सोना असेल, जो क्वालिटी सोना, त्याची पंधरा टक्के घट घेतली जाते. काही सोनार इतके आहेत ना ते विश्वासाच्या नावाला कलंक आहेत की काही सोनार डायमंडचं वजन तोलून आपल्याला सोना विकला जातो. डायमंडची घट घेत त्या सोन्यात कधी कधी पकडली जात नाही. जर आपला सोना पाच तोल्याचा असेल तर डायमंडसहित पाच तोला आपल्याला विकला जातो. म्हणजे विचार करा अशा याच्यात आपली किती फसगत होते. डायमंडचा वजन हा वेगळा धरलाच पाहिजे, डायमंडला लेस करून वजन गिनला पाहिजे, त्या सोन्याला अर्थ आहे. तुमचा जर डायमंड सहित जर सोना पाच तोला असेल आणि तुम्ही पाच तोल्याचा भाव देताय तर तुमची ती फसगतच आहे. कारण की डायमंड सहित पाच तोला सोना म्हणजे डायमंड असतील पन्नास शंभर रुपयाचे, पण त्याच्यासाठी तुम्ही भरताय पन्नास हजार एक एक लाख रुपये, कारण की डायमंड आरामात एक तोल्याचं भरून जाईल एखाद्या मोठ्या दागिन्यामध्ये. मग तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या की डायमंड वगळून सोना असला पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट. सगळे सोनार सारखे नसतात, पण काही सोनार असे पण आहेत की डायमंडला सुद्धा त्या वजनामध्येच गिनतात आणि आपल्याला विकले जातात दागिने त्यांच्याकडचे. तर या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे प्रत्येकाने. मजुरी चौथा पॉईंटमध्ये सांगतो, सोना घडवताना जी मजुरी घेतली जाते ती मजुरी फार फार एक ग्रॅम मागं तीनशे रुपये, चारशे रुपये, तीनशे रुपये फार फार जास्त भरपूर आहे. आता भाव वाढले असतील तर माहीत नाही, पण तीनशे रुपयाच्या रेंजमध्ये ठीक आहे एक तो एक ग्रॅम मागं. अडीचशे तीनशे अडीचशे तीनशे चांगल्या चांगल्या दुकानांची अडीचशे तीनशे रुपयाची रेंज आहे. तर काही सोनाचं चारशे पाचशे सहाशे रुपये जर मजुरी एक ग्रॅम मागं लागत असतील तर तीही तुमची फसगत आहे, तिथे तुम्ही त्याला रोखू शकता. टोटल सोन्याच्या किमतीवरती तीन टक्के जी एस टी लागते.
मजुरीवरती जी एस टी लावली जात नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा सोना विकत घेताना लक्ष देऊन सोना विकत घ्या. तुम्हाला सांगतो, शंभर एक तोल्याच्या सोन्याची किंमत जर शंभर रुपये असेल तर पंधरा टक्के म्हणजे किती झाले, पंच्याऐंशी हजार रुपये तुम्हाला मिळाले पाहिजे. तर सो तर कॅल्क्युलेशन तुम्हाला जमत असेल तर तुम्हाला एवढा सांगतो, तुमचा सोन्याचा भाव असेल तर समजा पंच्याऐंशी हजार रुपये किंवा एक लाख रुपये, तर गुणिले पंधरा करा भागिले शंभर करा, जो घट येईल ती तुम्हाला लेस करता येईल तुमच्या भावातून. एक लाखातून तेवढी घट कमी करा आणि तुम्ही तेवढ्या किमतीचा सोना माग सोना विकू शकता, तेवढी किंमत तुम्ही मागू शकता. काही सोनार बोलत नाही, नाही असं कॅल्क्युलेशन होत नाही भैया, असंच कॅल्क्युलेशन होतं, त्याला समजावं, नाही तर सोना त्याच्यात विकू नका. जो असा कॅल्क्युलेशन करून सोना विकून देईल तुम्हाला त्याच्यातच जा, कारण की पंधरा टक्के फार फार घट आपण ॲक्सेप्ट करू शकतो, त्याच्या पलीकडची घट आपण ॲक्सेप्ट नाही करू शकत. कारण की जर तुम्ही चोवीस कॅरेटच्या भावाने जर सोना विकत घेतलेला आहे तर तुम्ही तुमचा अधिकार पण आहेत की चला आपण फार फार ॲडजस्ट केला त्यांना की पंधरा टक्के आपण घट दिले, पण एक्स्ट्रा आपण घट देऊ शकत नाही, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. खूप लोकांना या गोष्टीचा अंदाज नसतो आणि आपण या गोष्टींमध्ये फसगत निर्माण करतो. hallmark म्हणून सरकारने तयार केलेले आहेत चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट, त्यानुसार तुम्ही पैसे द्या. दहा दहा वीस वीस हजाराचा फरक पडतो, पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा हजाराचा फरक पडतो अठरा कॅरेटमध्ये सो चोवीस कॅरेटच्या सोन्याच्या भावामध्ये. तुम्ही फक्त गोल्ड कॉईन घेताय तेव्हा चोवीस कॅरेटचा सोन्याचा भाव तुम्हाला लागू शकतो, कारण की तो प्युअर गो गोल्ड असतो. तर या गोष्टी तुम्ही लक्षात घेऊनच सोना खरेदी करा, मजुरीवर लक्ष लावा. तुम्ही सोना जुना सोना विकताना तर किती भाव देतो याच्याकडे लक्ष लावा. नवीन सोना जो आहे तो चोवीस कॅरेट आहे काय अठरा कॅरेट आहे बावीस कॅरेट हे चेक करूनच तुम्ही पैसे त्याला त्या त्या किमतीचे, आणि जर तो त्याला मान्य करत नसेल तर तुम्ही तिथं घेऊ नका सोना. पहिलीच्या काळामध्ये जुने लोकांना उधारी घ्या उधारी घ्या करून कित्येक लोकांनी के डी एमवाले सोने विकले चोवीस कॅरेटच्या भावाने, सहज उधारी देऊन जात आणि के डी एमचा सोना विकत होते आणि तो सोना ते विकत होते आणि तुम्हाला सांगतो इतके उधाऱ्या देत होते की त्यांचा फायदा ते बरोबर अचीव करत होते. बा बाकी वीस हजार रुपये उधारी ठेवा, तीस हजार रुपये उधारी ठेवा, दोन दोन लाखाच्या सोन्यामागं तीस चाळीस हजाराची उधारी सहज ठेवत होते. एक लाखाचा त्यांचा सोना असेल तर पन्नास रुपये त्यांचा प्रॉफिट होता आणि वीस तीस हजाराची उधारी, असा पकडून पकडून त्यांनी भरपूर लोकांना लुटलेत काही सोनारांनी. असे जे अविश्वासू सोनार आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवतोय, जे विश्वासू सोनार आहेत त्यांनी राग मानून घेऊ नका.